पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भारतीय जनता पक्षाचे राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील अधिकृत उमेदवार रवींद्र कानकेकर व धामोड पंचायत समितीच्या उमेदवार दीपसिंह नवणे यांनी महायुती सरकारच्या वतीने राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आयुष्यमान भारत योजना, पंतप्रधान उज्ज्वला योजना, महिला सन्मान योजना अशा विविध योजना मतदारसंघातील मतदारांना भेटीगाठी, प्रचार फेरी या माध्यमातून संवाद साधला आणि मताच्या रूपाने आशीर्वाद देण्याचे आवाहन केले. त्यांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र राशिवडे मतदारसंघात दिसत आहे. पंतप्रधान आवास योजना, मोदी आवास घरकुल योजना, जलजीवन मिशन, मुलींना व्यावसायिक उच्च लाडकी योजना, किसान सन्मान योजना अशा विविध योजना भाजपा युती सरकारने सर्वसामान्य माणसांसाठी राबवल्या आहेत. देशात भाजपचे कमळ, राज्यात भाजपचे कमळ, कोल्हापुरात भाजपचे कमळ आहे. राशिवडे जिल्हा परिषद व राशिवडे पंचायत समिती, धामोड पंचायत मतदारसंघातील विकासासाठी आता जिल्हा जिल्हा परिषद सदस्य भाजपचा हवा, पंचायत समिती सदस्य भाजपचा हवा. यासाठी राशिवडे जिल्हा परिषदेचे भाजपचे उमेदवार रवींद्र कानकेकर, पंचायत समितीच्या उमेदवार दीपसिंह नवणे, राशिवडे पंचायत समितीच्या उमेदवार साक्षी पाटील यांना आपले बहुमोल मत देऊन सेवा करण्याची संधी द्यावी, असे आवाहन जिल्हा परिषदेचे उमेदवार रवींद्र कानकेकर व पंचायत समितीच्या उमेदवार दीपसिंह नवणे यांनी मतदारांना प्रचार फेरी व मतदान भेटीगाठी वेळी केले. या प्रचार फेरीत भाजपचे कार्यकर्ते, समर्थक प्रचार फेरीत सहभागी झाले होते. RK news प्रतिनिधी पत्रकार सागर दुंद्रे.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.